चला तर मंडळी, एवढे सारे लाडू बघून तुम्ही म्हणत असेल अरे बाप, गोल गोल गिटिंग टोपलंभर आज लाडूची मी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जुनं ते सोनं ज्या पद्धतीनुसार म्हण आहे त्याच पद्धतीनुसार मी तुम्हाला सांगते. पारंपरिक पद्धतीनुसारच्या ज्या रेसिपी आहे ना त्या खरंच खायला खूप भारी लागतात. अशाच आमच्या घरी नेहमी पारंपरिक पद्धतीनुसार जी रेसिपी चालत आलेली आहे तीच रेसिपी आम्ही थंडीच्या दिवसात मेथी आणि डिंकाचे लाडू तयार करतो. अगदी थोडे तिडके न करता 15 ते 20 किलोपर्यंत आमच्या घरी लाडू तयार होतात आणि ते सर्वांनाच खूप आवडतात. तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. अगदी पूर्ण डिटेल रेसिपी आज मी तुम्हाला भाजणीपासून तर पूर्ण रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ नक्की पूर्ण बघा, आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तर चला सुरुवात करूया. त्यासाठी मी घेतलेला आहे अर्धा किलो मेथी किंवा तुम्ही 1 किलो प्रमाण पण मेथीचे घेऊ शकता जर कडू आवडत असेल तर. तर चला या पद्धतीनुसार मी मेथी अगदी थोडीशी गरम होईपर्यंतच भाजून घेतली. एका ताटामध्ये थंड होण्यासाठी साईडला ठेवली. आता त्यासोबतच मला घ्यायची आहे उडीद डाळ. उडीद डाळ हे थंडीच्या दिवसात खाणं खूप आरोग्यासाठी लाभदायक असतं आणि त्यामुळे आम्ही नेहमीच कंटिन्यू उडीद डाळ ही लाडूमध्ये वापरतो. अगदी ती पण खरपूस अशी भाजून घेतली. एका ताटामध्ये ती डाळ पण थंड होण्यासाठी साईडला ठेवून दिली. आणि खास रेसिपीमध्ये गहू भाजणी केले जाते. गहू पण एकदम लालसर असे भाजले ना त्यावेळेला त्याला इतका खरपूस असा रंग असल्यासारखा दिसतो आणि खायला पण खूप भारी लागतात. अगदी लहाया फुटल्यासारखे पूर्ण गहू खरपूस असे भाजून घेतलेले आहे. गहू किमान मी 3 किलो भाजून घेतलेले आहे. लाडूचे प्रमाण खूप सारे मोठे असल्यामुळे गव्हाचे आणि डाळीची पण खूप मोठी साईज आपल्याला घ्यायची आहे. आता घरीच मी माझ्याकडे चक्की असल्यामुळे मी मेथी डाळ सगळ्या प्रकारचे पिठं काढून घेतले. आता पुढच्या तयारीला मी लागले. किमान 3 किलो खारीक आणि 2 किलो खोबरं घेतलेलं आहे. अगदी माझा मुलगा पण मला मदत करू लागत होता. या पद्धतीनुसार पूर्ण खारीक खोबरं मी पूर्ण दळून घेतलं. पीठ पण गिरणीमधून दळून घेतल्यानंतर लगेचच चाळणीने सर्व पीठ चाळून घेतलं. म्हणजे जे मेथीमध्ये वरती अशी त्याची साल असते ना ती चाळणी वाटे बाहेर निघते. तसेच डाळीचे आणि गव्हाचे पण पूर्ण पीठ चाळून घेतले. अगदी सोपी पद्धत आहे. भाजणी पूर्ण अगोदरच होते, त्यामुळे आपल्याला वेळेवर भाजायची काही गरज नसते. खरपूस अशा पद्धतीनुसार सर्व भाजणी झालेली असते, त्यामुळे त्याला खमंग वास पण येतो. आता जे खारी खोबरं आहे ना ते पण मी दळून घेतलेलं होतं. खारी खोबऱ्याचे प्रमाण पण अगदी 5 किलो होते, त्यामुळे भरपूर असं टोपल्याची साईज भरत आलेली आहे. या पद्धतीनुसार सर्व साहित्य टाकत टाकत किमान प्रमाण टोपलंभर तयार होत आलेलं होतं. आता ते साईडला ठेवलं. अजून पुढची तयारी होती ती म्हणजे काजू, बदाम डिंक आणि खास करून कंबरदुखी, पाठदुखीसाठी आमच्या इकडे जे गोडंबी असते, बिब्याची गोडंबी, ती वापरल्या जाते. ती खूप छान टेस्टी लागते. आता गूळ बारीक करायचा होता, मम्मी मी पण करू लागतो म्हणून माझा मुलगा मला करू लागत होता. अगदी बारीक पूर्ण आपल्याला प्लेन असा गूळ करायचा आहे. गूळ किमान मी 4 किलो घेतलेला होता. तर चला आता एका कढाईमध्ये तेल ठेवलेलं आहे आणि जो डिंक, काजू, बदाम जे आहे ना ते सर्व साहित्य आपल्याला बारीक करायचं आहे. पण काजू अगदी मुसळीनं बारीक झाले, पण डिंक आपल्याला तळून घ्यायचं आहे. डिंक तळाच्या वेळेला तो खरपूस आतमध्येपर्यंत तळला जाईल याची काळजी घ्यायची, नाहीतर मध्ये कचकच राहण्याची शक्यता असते डिंकाची. त्यामुळे एकदम खरपूस कुरकुरीत होईल असा डिंक तळून घ्यायचा असतो. तर चला पूर्ण मी डिंक आज तळून घेतलेला आहे. त्यासोबतच काजू पण बारीक केलेला आहे. काजू खूप जास्त बारीक मला आवडत नाही, अगदी खलबत्त्यामध्ये ठेचूनच आवडतात. पूर्वी तर सर्व साहित्य खलबत्त्यामध्येच असं कुटून केलं जायचं आणि त्याची चव खरंच भारी लागायची. तर चला आता तर कोणी सर्वजण करत नाही, पण जे जे होईल ते शक्यतो मी करण्याचा प्रयत्न करत असते. तर चला आता डिंक काढून घेतलेला आहे मिक्सरमधूनच फिरून आणि जे आपण गोडंबी घेतलेली आहे बिब्याची ती पण मिक्सरमधून फिरून घ्यायची आहे. जाडसर आवडत असेल तर काढा, नसन आवडेल तर अगदी पिठासारखी पण काढली तरी पण चालेल. आता जे आपण काजू आहे ना ते पण टाकून घेतलेलं आहे. अगदी लाडूमध्ये थोडासा वरून काजू दिसेल या पद्धतीनुसार मी जाडसरच काजू आणि बदाम ठेवले होते. ते दिसायला पण भारी दिसतात आणि खायला पण टेस्टी लागतात. तोंडामध्ये थोडेसे कण त्याचे आले तर अजूनच भारी लागतात. आता एका मोठ्या साईजच्या पातेल्यामध्ये किमान मी 2.5 लिटर तेल तापायला ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये थोडंसं ताव आल्यानंतर जो आपण गूळ एकदा प्लेन केलेला आहे तो पूर्ण मी टाकून घेत आहे. गुळाचे प्रमाण पण कमी जादा आपण करू शकतो, ज्याची त्याची आवड असते, कमी गोड जास्त. पण मी नेहमी या पद्धतीनुसार एकाच वेळेला खूप सारे लाडू बनवते, त्यामुळे आमचे प्रमाण ही फिक्स झालेले असते की किमान 3.5 ते 4 किलो गूळ मी एवढ्या साहित्यासाठी कंपल्सरी वापरते. तर चला आता सर्व पीठ या लाडूच्या मिश्रणात एकत्र तयार करून घेऊया, कारण की मेथीचे, गव्हाचे, डाळीचे जे पीठ आहे ते सुरुवातीला पण चाळलेले होते, त्यानंतर खारीक खोबरं त्यामध्ये टाकलेलं आहे. त्यामुळे आवर्जून आपण हे पूर्ण मिक्स होईल या पद्धतीनुसार आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि मी त्या पद्धतीनुसारच मिक्स केलं. आता गुळाचा जो पाक आहे ना तो पण तयार होतोय, पण आता जे आपण गुळाचा पाक त्या पिठामध्ये टाकणार आहे. त्यासाठी मी एक छोटासा त्याला आळा करून घेतल्यासारखा केला, गोलाकार देऊन पिठाला. बघा, या पद्धतीनुसार तयार करून घेतला. म्हणजे तेल आणि पाक जो आपला गुळाचा झालेला आहे तो टाकायला सोपं होतं. एवढं भरमसाठ साहित्य असतं ना, तर धरायला करायला खूप असं अवघड झाल्यासारखं होतं. पण नेहमी या पद्धतीनुसार केल्यामुळे मला ती सवय झालेली आहे आणि झटपट करतात. पण हे लाडू करायला फक्त बांधायच्या वेळेला कोणीतरी सोबत पाहिजे असं वाटतं, म्हणून कंपल्सरी ताई मला मदत करू लागते. यानुसार आता हे सर्व मिश्रण मी आता पूर्ण असं एकजीव तयार करून घेणार आहे. कारण की गूळ, तेल, जे पीठ, साखर, साहित्य आपण जे सर्व जे काय आज लाडूमध्ये मिश्रण एकत्र तयार केलेलं आहे ते पूर्ण एकजीव झालेलं पाहिजे. इतकं एकदम मिश्रण पूर्ण एकत्र आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. आणि हे मिश्रण एकत्र तयार झाल्याबरोबर झटपट असे लाडू बांधायचे असते, कारण की सर्व करायला सोपं जातं. एवढं अवघड लाडू बांधायला जातं, कारण की खूप सारे लाडू असतात आणि हे लाडू खूप झटपट बांधायचे असतात. त्यामुळे मला नेहमी ताई मदत करते आणि आम्ही झटपट या पद्धतीनुसार पटापट लाडू बांधायचे असते. तर बघा किती इझिली पटापट लाडू तयार होत आहे. आता मी सर्व लाडूचं साहित्य जे आहे ना ते एकाच वेळेला ताईसोबत बांधून घेतले. अगदी टोपलंभर लाडू असे तयार झालेले आहे गोल गोल. तर चला, आजची रेसिपी आवडली असेल तर पटकन लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा की आजची रेसिपी आवडलीत का. Bye bye.